बघा मित्रांनो, ही पण जोड झोपून दाखवाल ती. बघून घेऊया. हे मालक, ह्यांचे मालक कोण आहे आपण विचारून घेऊया. ह्यांचे मालक तुम्ही आहो का?
हा, मला ती बैल आम्ही घेणार आहोत.
तुम्ही घेणार आहो का? घेतली का? केवढ्याला घेतली?
एक बत्तीसला.
एक बत्तीसला. परवडली का?
परवडले.
चांगला आहे का बाजार?
चांगला आहे.
चांगला आहे. स्वस्त आहे का?
हो, स्वस्त.
स्वस्त आहे का महाग आहे?
भाव आहे, बरोबर आहे, भाव भाव आहे.
हां, बैल बघून भाव आहे का?
हा, बैल बघून भाव.
इथं कामाला झोपून मिळते का बैल?
हा.
कामाला झोपून खात्रीशीर.
झोपून. खात्रीशीर.
हे तुम्ही घेतला होता आता झोपून. हे व्यापारी आहेत का हे?
नाही नाही.
हं. तुम्ही कोण बी आहो का?
तुम्हाला तुम्ही हातो.
तर बघा मित्रांनो, इथं बैल कोळवाला झोपून मिळते ती. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण या हाळी हाळी बैल बाजारला जर आठवड्याला येत असतो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची बैल जोड मिळते तिथं, कामाला झोपून खात्रीशीर. हा, हे आपण युट्यूबवर सोडतो. हा, या की बैलाला धरून घेऊ या इकडं. बघा मित्रांनो, आता उभा राहून कोळ आणणार ती. बघा मित्रांनो, आता हे कामाला झोपली ते. आता खान खांदा पण बदलून तुम्हाला झोपून दाखवणार. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका मित्रांनो. आम्ही तुम्हाला असले व्हिडिओ दर आठ आठवडी दाखवणार आहोत, म्हणून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला प्रेस करा. आता काय बदलून झोपायचे का? बदलून
बदलून बदलून
बदलून खात्रीशीर करायचे का? बदलून खात्री करून घ्यायची मित्रांनो, बघून घ्या.
बघा मित्रांनो, आता बदलून झोपाल ती खांद्याला. इथं समजी बैल खात्रीशीर मिळते ती, कामाला झोपून वगैरे मारायची गॅरंटी, बसायची गॅरंटी फुल देते आणि योग्य दरात बैल जोड्या इथं मिळते ती. लाल कंधार बैल जोड्या इथं इथंच मिळणार तुम्हाला फक्त स्वस्तात. तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
विश्वास येत नाही.
बघा आता दुसऱ्या खांद्याला झोपली ती आता.
मुसा घराला लावली होती.
एकतीसला ही जोडी घेतलेली आहे मित्रांनो. इथं हे कामाला झोपून मिळते ती बैल जोड्या पाट हाळी बैल बाजारमध्ये, तालुका अहमद अहमदपूर, जिल्हा लातूर. यांचं गाव स्वतः हळी आहे. कोळवाला झोपून मिळणार बैल. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. जर वाट जर आठवडे तुम्हाला हे व्हिडिओ बघायला भेटतील आणि बैल पण खरेदी करा. आपण ह्यांच्याकडून नंबर पण घेऊ.